मस्त गावरान चवीचा कच्च्या तुरीच्या डाळीत शिजवलेला शेवग्याचा रस्सा. मस्त भाकरी कुस्करायची, त्यावर हे शेवग्याचं खळगुट म्हणजे शेवग्याचा रस्सा घ्यायचा, लय भारी लागतं. आणि कांदा टोमॅटो असलं काही लागत नाही बरं का. करायला पटकन होणारी आणि सोपी रेसिपी म्हणजेच काय अहो, आपलं गावाकडचं साधं सहज जेवण. चला करूयात शेवग्याचा रस्सा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण गावाकडचं जेवण या सिरीजच्या अजून एका एपिसोडमध्ये मस्त रेसिपी बघणार आहोत, गावाकडची गावरान रेसिपी. तर तुम्हाला आठवतंय का, मी एकदा शेवग्याचा रस्सा तुमच्यासोबत शेअर केला होता. त्यामध्ये मी सांगितलं होतं की माझी आई म्हणजे आम्ही गावी असताना फक्त कच्च्या तुरीच्या डाळीमधला शेवगा करायची. त्याला शेवग्याचा रस्सा किंवा खळगुट किंवा शेवग्याची आमटी असंही म्हणतात. ती चवीला खूप खूप भारी लागायची. तर आज ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सॉरी, मी नाही, माझी आईच ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
नमस्कार. मी गावाकडं पूर्वी कशी आमटी करायची, तुरीची डाळ घालून आम्ही करत होतो, तशी आता मी शेवग्याची आमटी करणार आहे.
शेवग्याचं कालवण म्हणलं तरी चालेल, कारण भाकरीबरोबर खूप खूप भारी लागतं. तर त्यासाठी आधी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात.
शेवग्याच्या शेंगा आहेत, तुरीची हां चार आहेत शेवग्याच्या शेंगा.
हां, चार पाच शेवग्याच्या शेंगा अशा तोडल्या आणि मधलं मधलं साल काढायचं, किंवा तुम्हाला नसेल काढायचं तरी पण चालेल. हां,
तुरीची डाळ मी भिजवून घेतली, शेंगाचा कूट आहे अर्धी वाटी.
किती आहे डाळ ही? अर्धी वाटी. हं.
परत लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण, मीठ, लाल तिखट एक चमचा, काळा मसाला या दोन चमचे, थोडे हळद, मोहरी, कढीपत्ता, जिरे आणि हिंग.
हं. हां, तर याच्यामध्ये आम्ही हे वाटण केलं आहे. त्यात लसूण, कोथिंबीर आणि सुकं खोबरं घेतलं आहे. आणि हा काळा मसाला आई म्हणाली, काळा मसाला पण म्हणतात, खरं तर हे सोलापुरी काळं तिखट किंवा येसूर आहे. तुमच्याकडे जर ते नसेल ना तर तुम्ही तुमच्या घरचा जो कुठला साठवणीचा मसाला आहे तो वापरू शकता. तर साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. तर आता पातेलं गरम करायला ठेवलं आहे, तेल घालू. किती? तीन चमचे.
तीन चमचे.
तर मी अंदाजे घालते हां, कारण घरच्या रेसिपी अंदाजेच करायच्या असतात.
हां.
<laughs> तर तीन चमचे तेल घातलंय आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेल आणि सगळे प्रोडक्ट शुद्ध, पारंपरिक आणि कोणतेही केमिकल्स न वापरता काढलेले आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आता आपण मोहरी टाकू.
तेल तापलंय, मोहरी घातली. आता
आता मोहरी तडतडली की जिरे टाकायचे.
हम्म.
नंतर हिंग घालायचा.
हम्म. चमचा नाही लागत आहे. <laughs> वाटण घालायचं आणि कढीपाला.
आपण लसूण खोबरं घातलं, आता कढीपत्ता टाकायचा.
गॅस कमी. हे वाटण सुक्कं असतं ना, पटकन करपतं, त्यामुळे गॅस एकदम कमी ठेवायचा नाही तर बंद करायचा.
थोडी हळद घालू. हं.
तर त्याच्यात हळद घातली थोडीशी आणि मिरची पावडर,
एक चमचा मिरची पावडर,
मसाला.
काळा मसाला दोन चमचे.
खरं तर आम्ही काळं तिखट म्हणतो बरं का, पण पुण्यात राहायला लाग आल्यापासून आई काळा मसाला म्हणते. मसाला चांगला परतायचा.
हं.
शेंगा ना, थांब थांब, मीठ.
टाक आता. थांब जरा.
आईचं म्हणणं ऐकायचं असतं. थांब, मीठ लगेच नाही घालायचं. <laughs> मीठ
मीठ टाकते एक एक चमचा.
एक लहान चमचा मीठ घातलं आणि आता लगेच पाणी घालायचं नाही.
नाही,
अशा शेंगा किती भारी दिसतात, असं वाटतं की असं सुक्कं शिजवावं आणि तसंच खावं. तर मीठ घालून परतलं. आता याच्यात घालायची भिजवलेली डाळ.
डाळ घालायच्या.
डाळ घालून मिक्स करायचं.
परतून झालं आता आपली शेंग.
हम्म.
आपण झाकण घालून ठेवू.
सगळं झाकून.
आता ही आपली थोडी वाफून झाली शेंग.
हम्म.
आता आपण हे पाणी ओतूया.
पाणी गरम करून घालायचंय. इतपत सैल ठेवलाय रस्सा, है ना.
झालं, आता आपण बारीक गॅसवर शिजवून घ्यायचे.
कूट त्याला उकळी आली आई आता.
हां, आता उकळी आली, बारीक गॅसवर आपण शेंगा शिजू द्यायच्या.
हम्म.
आणि हा
आता उकळी आल्यावर कूट घालायचं है ना.
हां शेंगाचा कूट आपण घालू याच्यावरून.
तर्री मस्त आलेली आहे, कारण हा सोलापुरी मसाला आहे. खरं तर हा सोलापुरी मसाला म्हणता येणार नाही, कांदा लसूण मसाला. पश्चिम महाराष्ट्रात जो मसाला करतात की नाही, सो कोल्हापूरमध्ये कांदा लसूण मसाला, सोलापूरमध्ये येसूर किंवा काळं तिखट, तर या सगळ्याचं कॉम्बिनेशन म्हणून हा मसाला केलेला आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर सरिताज किचनच्या वेबसाईटवरून करू शकता, ज्याची चव, रंग आणि सगळंच भारी आहे. <laughs> चला आता याला मंद आचेवर आम्ही शिजवून घेतो. फक्त याला काय करणार आहे आम्ही, असं अर्धवट झाकण ठेवणार आहे, म्हणजे तवंग पण जाणार नाही आणि हे लवकर शिजेल.
आई, मला वाटतंय एक पाच सात मिनिटं आम्ही मंद आचेवर ठेवलं होतं आणि मस्त रंग आलाय.
हं.
तुम्हाला रंगावरनं कळत असेल. फक्त आता आपल्याला बघायचंय की शेंग शिजली आहे का. आणि तुरीची डाळ अगदी मऊ गाळ शिजवायची नाही, तर बोटचेपी म्हणजे असं बोटानं दाबलं की शिजली पाहिजे, आपलं तुटली पाहिजे.
आता ही आपली शेंग शिजली चांगली, छान झाली.
हां, शेंग शिजली आहे आणि डाळ पण शिजली. आणि हे बघा मस्त दाटसरपणा आलेला आहे, म्हणजे असं पातळ आहे पण एकसंध कालवण झालेलं आहे. आता असेल तर कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा.
बस.
आणि आईची टीप, कोथिंबीर घातली की आमटी हलवून घ्यायची, नाहीतर कोथिंबीर काळी पडते. तर आमची मस्त अशी शेवग्याची आमटी, शेवग्याचा झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. तर ज्वारीची नाहीतर बाजरीची भाकरी अशी मऊ कुस्करायची, त्याच्यावर हे खळगूट ओतायचं आणि खायचं, खूप भारी लागतं. सोबत फोडलेला कांदा घ्यायचा. थंडीच्या दिवसामध्ये तर तो पातीचा कांदा येतो ना, मग खूप मजा येते. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे मी कच्च्या तुरीच्या डाळीतली शेवग्याची आमटी किंवा रस्सा शेअर केला. खरं तर आईची रेसिपी आहे, त्यामुळं मी आईलाच सांगितलं की <laughs> तूच ही रेसिपी दाखव. तर कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.